रुक्मिणीबाई रुग्णालयाचा नेहमीप्रमाणे हलगर्जीपणाचा कारभार माजी नगरसेवक महेश गायकवाड यांचा रुग्णालयाला टाळी ठोकण्याचा इशारा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या रुक्मिणीबाई रुग्णालयात महिला उपचारासाठी गेली असता अत्याधुनिक उपचाराअभावी महिलेला इतर ठिकाणी घेऊन जा असे सांगितले असता महिलेला पाच तास रुग्णवाहिका मिळाली नाही त्यामुळे हॉस्पिटलच्या प्रवेशद्वाराजवळ महिलेने जीव सोडला असे नातेवाईकांनी सांगितले केडीएमसीच्या रुक्मिणीबाई रुग्णालयात रुग्णवाहिका असून देखील नियोजना अभावी त्या धुळखात पडल्या आहेत आणि खासगी रुग्णवाहिका मागवल्या जातात यावर जनसेवक महेश गायकवाड आक्रमक होऊन रुग्णालय प्रशासनाला जाब विचारला आणि खडे बोल सुनावत रुग्णालयाला टाळे इशारा दिला आज खऱ्या अर्थाने कल्याण डोंबिवली शहर हा शरमसार झालेला या हॉस्पिटलने आतापर्यंत जेवढे पण क्रिटिकल पेशंट असतील त्यांना पावती देऊन जे जे हॉस्पिटलला जावा के हॉस्पिटलला जावा अशा पद्धतीने ट्रीटमेंट दिलेली आहे आणि त्या ठिकाणी पोचता पोचता तेव्हा पोचल्यानंतर आपल्या सगळ्यांना कल्पना तिथे लोकांनी अनेक लोकांनी दम तोडलेले आज जागृत मीडियाच्या माध्यमातून पत्रकारांच्या माध्यमातून हे आज उघडकीस आले हे दररोज होते आम्ही अनेक वेळा या हॉस्पिटलला आलेले आपण जर एखादा आपला नातेवाईक असू दे मित्रपरिवार असू दे कोणी कल्याणपूर्वीतला एखादा गरीब माणूस मेला ना त्याचं पोस्टमॉर्टम जर इथे करायचं असेल ना तर या ठिकाणी रात्रीच्या वेळेस आल्यानंतर सांगतात की आम्ही उद्या करून देऊ पोस्टमॉर्टम म्हणजे अशा पद्धतीचं या, या हॉस्पिटल हॉस्पिटलमधलं काम करण्याची पद्धत आहे हे पूर्णपणे नाकरते लोक या ठिकाणी बसवलेले आज मी यांना सांगितलं की आपण या ठिकाणी आपल्याला इथं ट्रीटमेंट करायला जर एखादा ऍक्सिडंट झालेला पेशंट आला किंवा एखादा क्रिटिकल पेशंट आला तर तुमच्या लोकांना जर इकडे कोणत्याही प्रकारच्या इकडे सुखसुविधा नाहीत तुम्ही एवढे वर्ष काही झोपले होतात का आज जसं शिवाजी नगर आणि प्लॅटिमम प्रायव्हेट हॉस्पिटल सोबत टाईप केलेले छत्रपती शिवाजी हॉस्पिटल आणि जसं टाईप केलेलं आहे तसं तुम्ही एखाद्या प्रायव्हेट हॉस्पिटलसोबत टाईप का करत नाही जेणेकरून एखादा पेशंट जो असेल त्या ठिकाणी क्रिटिकल कंडिशन वाला पेशंट त्या ठिकाणी ऍडमिट होऊ शकेल पण आज जी महिला आली होती नावक महिला आली होती भाग नाहीये आता या कल्याण या ऐका तुम्हाला सांगतो आता प्रायव्हेट हॉस्पि प्रायवेट अँब्युलन्स लोकांना प्राधान्य दिलं जातं कारण की ह्या लोकांच्या काही दलाल लोक ह्या अनेक मोठ्या प्रमाणात दलाल लोक या ठिकाणी समाविष्ट झालेले आहेत प्रायव्हेट ऍम्ब्युलन्सला पैसे जास्त देऊ केले जातात म्हणून ह्या गव्हर्नमेंटच्या ज्या महापालिकेच्या ज्या अँब्युलन्स आहेत त्या धूळ खात ठेवलेल्या हो असतात मला तुम्हाला एवढंच सांगायचंय की ही जी घटना झाली आज ही घटना फक्त त्या महिलेच्या परिवाराने तर कल्याणपुरीवरती आगाज बसलेला आहे आज दोनच मुलं आहेत त्यांच्या वडील सुद्धा वारलेले या बाई घरकाम करून दोन पोरांचं पोट भरत होते महापालिकेला या ठिकाणी मी आवाहन करतो आणि बोलतो की तुम्ही जर यांची पूर्ण भरपाई दिली नाही तर कल्याण पूर्व बगप्प बसणार नाही तुम्ही लवकरात लवकर त्या परिवाराला त्यांचा मोबदला त्यांच्या परिवाराला तुम्ही किती दिला अफाट पैसे दिले तर गेलेला माणूस काही ये परत येणार नाही पण त्या दोन मुलांच्यासाठी महापालिकेने नवीन नवनिर्वाचित आयुक्त गोयल सर यांना मी विनंती करतो की आपण त्यांना महापालिकेच्या माध्यमातून मा त्यांना धनराशी द्यावी मोठ्या प्रमाणात द्यावी पन्नास लाख रुपये द्यावेत त्यांना द्यावे त्याचप्रमाणे त्यांच्या घरातल्या एका मुलाला नोकरी द्यावी जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये त्यांचं घरचं निवारण चालेल मी या घटनेचा निषेध करतो आणि येणाऱ्या काळामध्ये अशी परिस्थिती येऊ नये त्यासाठी आपण एखाद्या प्रायव्हेट हॉस्पिटलसोबत टाईप करा तसं छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटल आणि प्लॅटिमम हॉस्पिटलने जसं टाईप केले प्रायवेट हॉस्पिटल सोबत टाईप केल्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही के एम हॉस्पिटलला आणि जे जे हॉस्पिटलला कल्याण शहराच्या पेशंटसाठी जागा नाही आहेत तिकडचे पेशंट रोडवरती आणि हॉस्पिटलच्या गॅलरीमध्ये दम तोडतायत त्यामुळे मला एवढंच बोलायचं कि इथे गरीब लोक जगू शकत नाही गरीब लोकांना मरायच आहे आजारी पडला ऍक्सिडेंट झाला त्याला मरायच आहे या हॉस्पिटलमध्ये त्याला ट्रीटमेंट मिळूच शकत नाही अशी परिस्थिती हॉस्पिटलची आहे शरद शिंदे आदिराज मिडिया कल्याण